पदाधिकारी सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते पत्रकार तसच इथे उपस्थित असणारे सर्वच या जिल्ह्याचे स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिन्यां इंग्लिश मध्ये भाषण करू का मराठीत करू आपली मातृभाषा कुठली आहे काही लोकांना फक्त इंग्लिशच कळतं आणि आपल्या लंकेबाऊ ला फक्त लोकांची भाषा कळते म्हणजे मराठी भाषा त्यामुळे मराठीत भाषण इथं करूया या, या स्थळाचं फार महत्व आहे एकोणीसशे बेचाळीसच्या आसपास चले जाओ ब्रिटिश अशी एक चळवळ अख्या महाराष्ट्रात सुरू झाली होती आणि आपल्या जिल्ह्यातली ती चळवळीची सुरुवात या चौकातून सुरू झाली आणि आता तुम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर चले जाओ भाजप नक्कीच या जिल्ह्यातून होणार असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना वाटतो आणि जेव्हा इथे इतन सभा घेतली जाती तेव्हा क्रांती होती म्हणजे होतीच त्यामुळे या लोकसभेमध्ये क्रांती होणार का नाही होणार निलेश भाऊ ना आपल्याला खासदार बनवायचंय का अहो आपण तर सर्वजण त्यांना खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करतच आहोत पण ह्या मतदारसंघामध्ये अजबच काही गोष्टी घडत काही पत्रकारांनी आत्ताच्या भाजपच्या खासदाराला प्रश्न केला काय बाबा काय वातावरण आहे लोक तर प्रतिसाद तुतारीला तिथे देत आहेत इथले खासदार चिडले आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा खासदार साहेबांना मला खर तर सांगायचंय आम्ही तर दोन लाखाची लीड घेऊन चाललेलो आहोत पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होतो की आम्हाला लंकेबाऊचा तिथं प्रचार करायचा आहे आता तुम्हीच परवानगी दिली त्यामुळे आता लंकेबाऊची लीड या मतदारसंघामधून तीन लाखची नक्कीच असेल असा विश्वास इथं वाटतो